नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. श्री संत गाडगे महाराज जयंतीनिमित्त हिंगोलीत स्वच्छता अभियान. हिंगोली, दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस श्री संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शिवाजी प्रतिष्ठानच्या वतीने तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी हिंगोलीत स्वच्छता अभियान राबवले जाणार आहे. या उपक्रमाची सुरुवात सरकारी दवाखाना येथून होईल आणि सांगता कलेक्टर ऑफिस येथे होईल. अभियानाचे उद्घाटक श्री संत साईनाथ महाराज वसमतकर यांच्या हस्ते होणार आहे. आज या अभियानासाठी संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर ऑफिसला भेट देऊन निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी जिल्हाप्रमुख पिंटू दादा गोरे, उपजिल्हाप्रमुख नारायण दादा जाधव, युवा जिल्हाप्रमुख सोमनाथ दादा गायकवाड, सचिव राह राहुल पाईकराव, महिला जिल्हाध्यक्ष वर्षा खंदारे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांनी स्वच्छता अभियानात सहभागी व्हावे असे आवाहन प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. Raju Magar, मुख्य संपादक, हिंगोली.
जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने अ, येत्या तेवीस तारखेला स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. श्री संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान आपण एक हिंगोली जिल्ह्यामध्ये अ, भव्य दिव्य संख्येने उपस्थित होणार आहोत. स्वच्छता अभियानासाठी आपण एक कलेक्टर साहेबाला निवेदन पण दिलेलं आहे, कारण कलेक्टर साहेब पण त्या दिवशी स्वच्छता अभियानासाठी सहकार्य राहणार आहे आणि सर्व जनतेने अ, गाडगे महाराज जयंतीनिमित्त स्वच्छता अभियानासाठी उपस्थित राहावा हीच माझी एक हे आहे, रिक्वेस्ट आहे. आणि आमच्या संघटनेच्या वतीने बाळराजे आवारे पाटील पण उपस्थित राहणार आहेत. बस बरेच सारे पदाधिकारी हिंगोली जिल्ह्यात ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. श्री संत साईनाथ महा राष्ट्रसंत साईनाथ महाराज पण उपस्थित राहणार आहेत. आणि आपल्या स्वच्छता अभियान सरकारी दवाखाना ते कलेक्टर ऑफिसपर्यंत स्वच्छता अभियान करायचं आहे. त्या अनुषंगाने जय शिवराय, जय शंभूराजे.